हां, मस्त पडले हो यावेळेला. हां, या या. सर्वेशच्या पण पागाला पडलेले आहे असं स्वतः सर्वेश बोलतोय. तो बघ, एक पाडला खाली, मोठाच गेला. तो बघा, तो पण पडला. दोन मोठे मोठे नेमकाच पडले. तो बघ, भेटला. माई, तू काय खाशील आज? मच्छी खाशील? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आलोत आम्ही सर्वेशच्या तल्यामध्ये मच्छी पकडण्यासाठी. तर मच्छी तो पागाने पकडणार आहे. मगाशी आम्ही पट्टा फिरवला होता, पण पट्ट्याला काही एवढी मच्छी भेटली नाही, तर पागानेच मच्छी पकडणार आहे. तर ब्लॉग बघा तुम्ही पूर्ण हा, आणि सर्वेश कशा प्रकारे मच्छी पकडतो ती पण तुम्हाला याच्यात बघायला भेटेल. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर चला आता मच्छी पकडायला जाऊया. पाग मारायची सुरुवात केलेली आहे. तर पुन्हा एकदा काकांना एक भेटलेला आहे. काय बारका काय तयार नाही, पुन्हा बाटा आलेला आहे. आत्ता चला एकदम बारीक साईजमध्ये आहे. तर काकांना तीन चार भेटलेले आहेत एका शेवामध्ये.
तर बघू सर्वेश काय काढतंय काय. आहे काय? बाटात लागलेलं नाही परत. मच्छी सगळे त्या साईडला पळाले आहे.
आणि भरला.
बारकं बारकं आहेत. काय पडलाय? बारकं आहेत.
कोमलताईला आणणार होतो नाही?
काकांना भेटलेला पापलेट बघू शकता. हा, मस्त पडले हो यावेळेला. हा, या या.
मला पण धरली. या युट्यूबर, मला पण धरली. याला असला नाही ते लय मोठा आहे.
सर्वेशच्या पण पागाला पडलेले आहे असं स्वतः सर्वेश बोलतोय. गेला का होती डोस पळाले सर्व.
हा, गेला तो पण. लांब होता होता हो हे काहीतरी.
काका आलेत पाग घेऊन कडेला, आता बघूया किती मच्छी आहे. तो बघ, एक पाडला खाली, मोठाच गेला.
मोठा होता.
तो बघा, तो पण पडला.
ठेवा ठेवा ना, तर शूटिंगच्या नादी पडतील ते सगळं. नाही काय. दोन मोठे मोठे नेमकाच पडले. हे सोडून द्यायचे ते काही नको, कारण ऑर्डर त्यांना कसले आहे सगळे. हा फंटूस काय, फंटूसला मागणी जास्त आहे.
नको त्या बिपिनला दिले असते ते रुयाच्या दोन. त्या दिवशी नको होती त्या फंटूसा बघितली की रावडी परत
पापलेटच पाडताना काय नसते,
अरे जाल फिरवलं असतं ना जाल.
जालालाच मच्छी भेटली असती. तर जाल बरोबर नाही.
आपण निषेध जाल बघून फिरवू काय? हा
आता काय उपयोग आहे?
झोपू द्यायला बोलवतोय.
भेटला काय तो ताजला गेला पागाचे. फंटूसच आहे. बघा काढला भावाने शेवटी फंटूस. यावेळेला जाम भेटले. पापलेटच आहेत हा दोन, एकच आहे, एकच आहे. तो पण पाडला खाली.
गाईज, या तळ्यात आता आपण मच्छी सोडलेली आहे, ते आता आम्ही पकडतोय. बघा आता तुम्ही.
आहे काय
आई मच्छी, आई मच्छी आहे.
मच्छी आहे ते बघ.
यस.
ते बघ, आहेत बघ खाली अजून सर्व.
बाय योगे फंटूस.
फंटूस एक भेटलाय.
बाबा.
जाऊ. हो हो.
जा आत जा.
जा आत.
तिला डाल आणि भाजी बनव मस्त.
मच्छी नाही ती, मासा आहे. नाही.
तर बघ भेटला.
त्याला विचार सर्वेला काय आहे.
श्याम प्लीज.
येरी आहे.
माय बाबा काय पकडताय?
मच्छी.
मच्छी पकडते.
मच्छी नाही.
फिश.
मासा.
मच्छी.
नाही. ए काय? छत्री नाही आली.
माई आली आमची मच्छी कशी पकडतात बघायला. माई, कशाची जेवशील, भाजी का मच्छी आज?
भाजी.
मच्छी पाहिजे तुला?
फंटूस आहे तो, तो फंटूस आहे. बाबा, बाबा, इकडे, इकडे. याला.
पापलेटच पडलेले आहेत हा. चार ते पाच आहेत पापलेटच दिसते हा. पापलेटांची साईज चांगलीच आहे, पाव पाव किलो आरामात होईल ते जास्त.
मेरेला पण तेच बसतात.
ते बघ पापलेट आहेत. तुला एक भेटला बघ, फंटूसच आहे तो ना, पापलेटच आहे. ते बघ कसलं आहे.
आणि त्या दिवशी एवढा मोठा कटला वरती ठेवला आणि असाच गेला.
<laughs> काय रे सर्व्या, कसा व्हायचा? सर्व्याने काढला पापलेट.
ते दगडीला पण पापलेट घेतात.
हो.
पण तो आता परत नाही.
चल आता घरीच जाऊ.
आई आई.
तुला झालं भाजी.
त्याला भलल, त्याला भलल आपला आई.
पापलेट घेतात.
सर्व तुला सांगतो आता, हिला डालच घाल.
तो बा आहे पापलेट गेला काय? सर्व दात दाखव त्यांचा.
काय करते? पाण्यात उडी मार, उडी मार. हा? येतस?
दात बघा कसं उंदरासारखं जाईल.
काय झालं? एकला झालं पण ते
जाने दो.
कधी झालं?
एक.
एकच.
तर एवढी मच्छी भेटली आपल्याला. फंटूस आहेत, पापलेट आहे आणि हा एकच भेटलेला आहे पोट्या मासा.
बाप्पा आकलाय.
माई, तू काय खाशील आज?
मच्छी.
मच्छी खाशील?
हो.
पण मम्मी भाजी बनवणार आहे तुला आज. फंटूस बहुतेक होते का 1 किलो? नाही, होते होते. ते काय दोन अजून. तर मच्छी पकडून झाली आहे आपले. पाहिजे तशी नाही मच्छी भेटली, कारण आज पागाने एवढी काय मच्छी भेटली नाही. तर सर्व काय नेक्स्ट टाइम आपण मच्छी नक्की पकडू,
कारण की आज जाल छोटा होता, पुढच्या वेळी आपण मोठा आणू.
तर ठीक आहे. बघा, ही छोटीशी व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला, बाय बाय.